नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत मुगाचं मेदगं. जसं उडदाचं मेदगं राहते ना, तसं मुगाचं मेदगं करूया. आता ह्याला धुवून घेते.
हम्म.
आता ह्याला आपण उकडून घेऊया. आता ह्या मिरच्या त्याच्यात मुगामध्ये उकडायला टाकूया.
हम्म.
आता हे मिरच्या मुगामध्ये टाकून घेऊया. तोपर्यंत आपण लसणाची कोथिंबीरची तयारी करू. मी जयश्री, तुमचं मराठी यूट्यूबमध्ये यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर आजची रेसिपी आहे मुगाचं मेदगं. हो काय उकळायले मेदगं.
काय लागले मला म्हणली दूध घालून तुझं. मी म्हणलं हा.
आता ह्या काही वरणाला देते फोडणी, मेसचं वरण आहे आणि इकडलं मेदगं तयार करायले मी. मुगाचं मेदगं का भदाड मेद.
बाबी कधी आला?
मी वय आता चालले बघा, भांड्या काढायला आता कोपऱ्यातले. काय करावं, काम करावं लागतं ना पोटा पुरतं आपल्याला. पहिले तिकडे नेऊन वहिनीच्या दवाखान्यात काही नाही. काय म्हणलं पण मला थोडं उशीर झाला व गोळ्या खेळ आणल्या, पोरीला खोकला लागलाय,
पाणी देते का?
हा
गोळ्या घेऊन आल्या आणि उशीर झाला की काहीतरी म्हणलं.
नाही, मला माहित होतं तुम्ही आलेला. ललिताला माहित नाही, भाभी नाही आल्या.
हा
मी म्हणलं भाभी म्हणलं
मला भात झाला काय की म्हणलं आले.
करते बाई, काय करा, कोणते कामच करायचे आपल्याला, काय पाळण्यावर बसवायचे का इथं मालकिनीने बसविले.
बोल.
आता वरण झाले. नमस्कार मैत्रिणींनो, बघा कसं वरण झालंय चांगलं.
या खायला.
आपलं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आमचं चॅनलचं नाव आहे गावरान मेजवानी तडका. तर नक्कीच पहा, दररोजचं पहा. आता हे बघा, मुगाचं मेदगं करायचं आपल्याला. आता ह्याला अशा प्रकारे शिजून घेते ही मुग. हे मिरची टाकली, कोथिंबीर टाकली आणि चांगलं शिजून घ्यायचं. आमच्या आजी करायची पहिलं भाकरी, मुगाच्या भाकरी करायच्या पहिल्या बाया नाही का, मुगाच्या भाकरी
हा, मुगाच्या भाकरी, मुगाची भाजी, हिरव्या मिरच्याचं लय भारी,
लय छान लागायची. हा, तसं मला खावं वाटलं ते आमच्या आजी तर तशीच करायची खेडेगावामध्ये.
पातळ घट लय छान लागायचं हो.
हां
ते मटण काय खाता तेवढं त्या भाज्या चांगल्या लागतात.
हो, आता ह्याच्यावर भाकरी करायची. बघा माझ्या आज घासाघुशी करून घेतली मेसची, स्वच्छ केलं.
आणि कधी राहते आपली स्वच्छ नाही.
नाही पण आज घासले
तुम्हाला तर बाई आम्ही किती काम करू द्या, मालक लोकांना पटतच नाही बघा.
करता करता की भाजी नाव किती घेते मी महागारी, किती नाव घेते.
हा, आता आता पिट्टी बायला पण चहाला काय कोणी दुधाचा पुडा आलेला नाही.
नाही नाही, आणायचे आणायचे तुमच्यासाठी चहा राहायला करायचं भाभी. तुम्ही लय भारी चहा करता म्हणून थांबले मी पण.
नाही, मी आता पिट्टी बायले, आता मालकींच्या हातात चहा घ्यायचा आहे.
बर बर, देते मी तुम्हाला चहा करून.
आज मालकींच्या हातात चहा दररोज आम्ही बनवित
असं बघा, हो का, तोंडावर बघून बी म्हणून चांगलं आहे, पण महागारी मी नाव घेते बायाचं. खरी गोष्ट आहे का नाही?
आहे.
मग खरं महत्व आहे.
त्याच्यातच आहे पैसा काय हो, पैसा आज आहे उद्या नाही.
हा, असं राहते. आता बघा, हे आमचं मेदगं शिजायला असं आता हे असं शिजून घेतलं, त्याला फोडणी द्यायची. असं शाचायचं चांगलं, द्यायची फोडणी. बंद करू आता, फोडणीसाठी तयारी करू. हिरव्या मिरच्याच आहेत की मध्ये टाकल्यात, हिरव्या मिरच्या उकडल्या तर कशामध्ये.
हा, लय मस्त लागते.
अहो, आमच्या आजी असंच करायची पहिले.
हो, असंच करीत होतो हो, सपाक तिखट.
आताच्या पोरी माहिती का, अगं बाई हे काय केलंय,
ते पातेलं कसं ठेवायचं तसं मग आताच्या पोरी
धावपळ आहे माझी जीवाची.
चहा घ्यायचा नाही चहा.
दे मोहरी. आता हे लसणाची पेस्ट.
जरासं मिरची टाकू मध्ये. मेदगं छान लागलं असं भाकर बरोबर चुरून खायला.